नमस्कार, बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. हैदराबाद गॅझेट रद्द करण्याच्या मागणीसाठी ओबीसी समाज पुन्हा एकदा आक्रमक झाला आहे. याच संदर्भात एक मोठी बातमी समोर येत आहे. येत्या सप्टेंबर 17 रोजी कळमनुरी उपविभागीय कार्यालयावर ओबीसी समाजाचा एक भव्य एल्गार मोर्चा धडकणार आहे. ओबीसी संघर्ष योद्धा प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात कळमनुरीसह हिंगोली आणि परिसरातील हजारो ओबीसी बांधव सहभागी होणार असल्याची माहिती आहे. हाके यांच्यासह राज्यातील अनेक मोठे ओबीसी नेते या मोर्चात सामील होणार असल्याची चर्चा आहे. या मोर्चाचे नेमके नियोजन काय असणार आहे? हा मोर्चा कोणत्या मार्गाने जाणार आणि या मोर्चाचा सरकारवर काय परिणाम होणार? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी राजू गवळी यांनी आढावा घेतला आहे.
हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला जे काही आरक्षण दिलेलं आहे, त्या आरक्षणावर असं बोलत ओबीसी समाज जे आहे ते रस्त्यावर उतरलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण या हिंगोलीतील कळमनुरी तालुक्यामध्ये लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वात एल्गार मोर्चा, ओबीसी एल्गार मोर्चा काढण्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या मोर्चाचं नेतृत्व काय असणार आहे, किती लोक या मोर्चाला येणार आहेत? आपल्यासोबत ॲडव्होकेट शिंदे साहेब आहेत. सर, काय सांगाल, या मोर्चाचं नियोजन कसं होणार आहे?
आम्ही येत्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी 17 सप्टेंबर रोजी कळमनुरीच्या बसस्टँडमधील महात्मा फुले पुतळा इथून आमचा हा ओबीसीचा एल्गार मोर्चा निघणार आहे. तो SDO ऑफिसवर धडकणार आहे. या मोर्चाचं नेतृत्व ओबीसीचे आमचे संघर्ष योद्धे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर करणार आहेत. आम्ही मागच्या 10 दिवसापासून कळमनुरी तालुक्यातील 125 गावापैकी आम्ही 110 गावामध्ये जाऊन बैठका घेतल्या, कॉर्नर सभा घेतलेल्या आहे. आमची जय्यत अशी तयारी झालेली आहे आणि आमचा असा कयास आहे की आमचे लोक पाऊस जरी पडत असतील आणि या ठिकाणी हवा असो, पाऊस असो, याला भियायचं नाही असा निश्चय सगळ्या ओबीसी बांधवांना केलेला आहे. आणि 17 सप्टेंबरला आमचा हा कमीत कमी 10,000चा मोर्चा निघणार आहे. पिवळे झेंडे, पिवळे रुमाल घेऊन आमचे सगळे मोर्चेकरी या ठिकाणी कळमनुरीच्या बस स्टँडला 10-12 वाजता जमतील आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके सर हे साधारण 9 वाजता परभणी येथून निघतील. त्यानंतर ते हट्टा मार्गे औंढा या ठिकाणी त्यांचं जल्लोषात स्वागत होऊन ते हिंगोलीहून नंतर कळमनुरीमध्ये येणार आहेत आणि साधारण 1 वाजता हा मोर्चा आमचा कळंब तहसीलवर धडकणार आहे. या मोर्चामध्ये आमच्या प्रमुख मागण्या ह्याच आहे की महाराष्ट्र शासनानं, जे की देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचं सरकार आहे, यांनी सांगितलं होतं की आमचा DNA OBC आहे, परंतु त्यांनी नेमकं ओबीसीचाच घात करण्यासाठी हैदराबाद गॅझेट आणला. त्या माध्यमातून आमचं आरक्षण आता पूर्ण गेलेलं आहे. हा हैदराबाद गॅझेट रद्द करावा. तसंच जे न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती जी ओबीसीच्या विरोधामध्ये या महाराष्ट्रामध्ये काम करते, ती हैदराबाद समिती या ठिकाणी रद्द करावी. 58 लाख ज्या काही बोगस कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्या सुद्धा रद्द कराव्या. या प्रमुख मागण्याचा आम्ही या मोर्चा काढणार आहोत. या मोर्चाला आमचे नवनाथ वाघमारे असतील, प्राध्यापक TP Munde sir असतील, ॲडव्होकेट मंगेश ससाने असतील, ॲडव्होकेट अविनाश भोसीकर असतील, प्राध्यापक उमाकांत राठोड आहेत, गोविंद दळवी आहेत, रफिकभाई कुरेशी ही आमची महाराष्ट्राची नेते मंडळी आणि स्थानिकमध्ये विद्यमान विधान परिषदेचे आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव असतील, माजी आमदार गजानन घुगे आणि माजी आमदार रामराव वडकुते हे सुद्धा या मोर्चाला मार्गदर्शन करणार आहे.
तर निश्चितच हे होते ॲडव्होकेट रवी शिंदे. यांनी सांगितलेलं आहे की ओबीसी आरक्षणावर कुठेतरी गदा येत आहे आणि या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की जे कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्या संपूर्ण त्या बोगस आहेत आणि त्या कुठेतरी रद्द झाले पाहिजे, अशा अनेक मागण्या घेऊन जे आहेत लक्ष्मण हाके यांच्या या हैदराबाद गॅजेटनुसार जो GR काढलेला आहे तो GR रद्द झाला पाहिजे, अशा विविध मागण्या घेऊन कळमनुरीच्या उपविभागीय अधिकारी कार्यालयावर जे आहे ओबीसी बांधवांचा एल्गार मोर्चा निघणार आहे, असं ओबीसी बांधव यांनी रवी शिंदे यांनी सांगितलं.